मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सुशीला गजराजचं औक्षण करते, त्यानंतर चित्रा पुढे होते आणि गजराजचं औक्षण करते. त्यावेळी आता छबी खूपच रागात धनंजय आणि त्याचबरोबर बापूसाहेबांकडे पाहत असते. तेव्हा बापूसाहेब आता हसतच त्या दोघींकडे पाहू लागतात. मग त्यानंतर आता सुशीला पुढे होते आणि म्हणते की अगं छबी, तू पण घे आणि दोघांचं औक्षण कर. पण आता छबीला खूप राग आलेला असतो. दुसरीकडे सुरेखा ही पुढे पुढे दरवाजाजवळ सरकत चाललेली असते. आता तिच्या कानावर सारखा गजराज धोंडे पाटलांचा विजय असो हे शब्द घुमत असतात, त्यामुळे तिला खूप राग आलेला असतो. पण त्याच अवस्थेमध्ये तिला चालता येत नसते, दरवाजा उघडण्याचा खूप प्रयत्न करत असते. इकडे छबी ही रागातच बापूसाहेबांचं औक्षण करते आणि धनंजय खुडे खूप रागात पाहते. तो मात्र आपली नजर चोरत असतो. त्यानंतर सुशीला म्हणते की खरं तर माझा युवराज आणि डॉल्ब्या आज येथे पाहिजे होते, म्हणजे पोरं असले ना घरात कसं भारी वाटतं. त्यावरती बापूसाहेब म्हणतात येतील हो, तुम्ही आतमध्ये चला आता. त्यावरती आता आतमध्ये बापूसाहेब येतात आणि मस्त ऐटीत सोफ्यावर बसतात. पिंकीला खूप राग आलेला असतो, ती खूपच रागात त्यांच्याकडे पाहू लागते. मग नंतर सुशीला म्हणते अहो मुलं नाही तर घर कसं सुनं सुनं वाटतंय. वेळी बापूसाहेब म्हणतात तुम्ही काळजी करू नका, तुम्ही रडायचे दिवस आता संपले, तुमचे सुखाचे दिवस आले आहेत. सुशीला म्हणते चित्रे जाग पटकन मिठाई घेऊन ये, तर तोंड गोड करायचंय. तेव्हा चित्रा लगेच मिठाई घेऊन येते आणि बापूसाहेबांना देते. त्यानंतर घरातील वातावरण एकदम शांत असतं. इकडे सुरेखा स्वतः स्टूलचा आधार घेऊन कशीबशी जागेवरून उठते. ती पहिल्यांदाच आता उठलेली असते. तर धक्का लागून आता तेथे असणारं पाण्याचा जार देखील खाली पडतो. तिच्या आता कानांवर गजराजच्या कार्यकर्त्यांचा आवाज सारखाच पडत असल्यामुळे ती आता खूपच चिडलेली असते. हे बापूसाहेब हे खूप मोठ्या बडाया मारत असतात. पिंकी म्हणते एक मिनिट बापूसाहेब, मी माझा दिलेला शब्द पाळला आहे, आता तुम्ही तुमचा शब्द पाळायचा आहे. त्यावरती बापूसाहेब म्हणतात मी काहीही विसरलेलो नाही आहे सरपंचीनबाई, पण आमची एक अट अजून तुम्ही मान्य केलेली नाही. असं म्हणून बापूसाहेब तेथे टिपॉयवर पाय ठेवतात, पायाची अडी करतात आणि पाय हलवत असतात. म्हणतात की आता तुम्ही गुडघ्यावर टेकायचं, पदर पसरायचा आणि पायावर डोकं टेकवून आमची माफी मागायची. तेव्हा सर्वांना आता आश्चर्याचा धक्काच बसतो की ही कुठली अट आणि कसली अट. वेळी पिंकी आता छबीकडे पाहते तर छबी तिला नकारार्थी मान हलवते आणि म्हणते की अजिबात तू पाया पडायचं नाहीयेस. तर धनंजय आता पिंकीकडे हसतच पाहत असतो. बापूसाहेब आता पिंकीला सारखे सारखे म्हणत असतात की तुम्ही माफी मागा, मग तुमच्या सर्व अटी आम्ही मान्य करू. तेव्हा पिंकी पुढे ही आता नाईलाज होतो. दुसरीकडे सुरेखा कशीबशी उठते आणि डोक्यालाच हात लावते, कारण तिला जरा चक्कर येत असते. इकडे पिंकी पुढे नाईलाज होतो तेव्हा ती आता पदर पसरणार असते. छबी म्हणते अजिबात नाही, पिंकी, तू अजिबात बापूसाहेबांची माफी मागायची नाही. त्यावरती सुशीला म्हणते, काय गं, सासऱ्याची माफी मागायला तुला काही लाज वाटते का? तिथे माझ्या लेकराचा जीव धोक्यात आहे, तुला काही समजतं की नाही? तर आता पिंकी सुशीलाकडे पाहतच राहते. ती सारखी टॉर्चर करत असते की माफी माग म्हणून. चित्रा म्हणते, लिटल जाऊबाई, माफी मागा अगोदर. तेव्हा सत्या खूप रागात चित्राकडे पाहू लागतो. दुसरीकडे सुरेखा आता स्वतःला सावरते आणि दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते. इकडे पिंकी पुढेही नाईलाज होतो. आता ती पदर पसरून खाली बसणार असते, बापूसाहेबांच्या पायावर डोकं ठेवणार असते. तेवढ्यातच तेथे युवराज येतो आणि थांबा कारभारीन असं म्हणतो. युवराज आल्याबरोबरच पिंकी ताडकन उठते आणि युवराजकडे पाहू लागते. तर युवराज आता जेजेला घेऊन आलेला असतो. जेजेला पाहून सर्वांना आता आश्चर्याचा धक्काच बसतो. युवराज आता जेजेला बापूसाहेबांच्या पायाजवळ ढकलतो. ते बापूसाहेबांना देखील आता धक्काच बसतो. दुसरीकडे आता सुरेखा दार उघडून कशीबशी स्वतःला सावरत बाहेर आलेली असते. इकडे युवराज पिंकीला म्हणतो, आम्ही अजून जिवंत आहोत, त्यामुळे तुम्हाला समोर पदर पसरायची अजिबात गरज नाही. दुसरीकडे सुशीला आता अंगणात येते आणि सरकारवाड्याकडे निघालेली असते. इकडे सुशीला युवराजजवळ जात त्याला विचारते, बाळा तू बरा आहेस ना? इथे माझ्या जीवाला तुझ्या काळजीने घोर लागला होता. त्यावरती चित्रा म्हणते, अहो आईसाहेब, युवराज भाऊजींचं ठीक आहे, ते तर अगदी व्यवस्थित आहेत, परंतु या जेजेचं काय? हा जेजे तर जिवंत आहे. त्यावरती जेजेला काय होणार आहे? त्याने युवराजला फसवण्यासाठी एवढा मोठा प्लॅन केला होता, त्यामध्ये आता तो स्वतःच अडकला असं छबी म्हणते. तेव्हा सुशीला म्हणते, ओ जे जे साहेब, मी तुम्हाला चांगला माणूस समजत होते, मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगितली आणि तुम्ही माझ्याच पाठीत खंजीर का खुपसला मग? आता जेजेला सुशीलाचा खूप राग आलेला असतो. पुढे युवराज बापूसाहेबांना विचारतो, या जेजेच्या खुनाच्या आरोपाखाली आम्हाला अटक झाली होती, आता तुम्हाला समजलं असेल जे जे जिवंत आहे म्हटल्यावर माझा काहीही गुन्हा नाही. त्यावरती सुशीला म्हणते, माझ्या लेकराला काय काय सहन करावं लागतं. आता जे जे हा तेथून उठतो तर सुशीला त्याला म्हणते, काय हो, मी तुमच्याबद्दल काय विचार केला होता आणि तुम्ही काय निघालात? जे जे रागात आता सुशीलाकडे पाहत म्हणतो की मी काय विचार केला होता आणि तुम्ही काय निघालात. दुसरीकडे सुरेखा आता सरकारवाड्याकडे निघालेली असते. बापूसाहेबांचा तेथे ती फ्लेक्स पाहते, त्या फ्लेक्सवर फोटो असतो. तेव्हा तिच्या मनात अजूनच बापूसाहेबांविषयीचा राग येतो. ती आता खूपच रागात त्याच्या फोटोकडे पाहत असते. युवराज म्हणतो, आईसाहेब तुमची पुण्याई होती म्हणून मी वाचलो आहे, नाहीतर तुमच्या या नवऱ्याने मला अडकवायची आणि वर पाठवायची चांगलीच तयारी केली होती. ती बापूसाहेब आता खूपच घाबरतात. युवराज सर्व सत्य सांगतो की काय? त्यावेळी सुशीला म्हणते, अरे तसं काही नाही आहे युवराज.
अरे या घाटवाडीच्या मुलीमुळे ह्यांनी तुझ्यावर राग काढला असेल, हिलाच त्यांना अद्दल घडवायची असेल. युवराज आता रागातच पुन्हा त्या दोघांकडे पाहू लागतो. तर आता बापूसाहेब म्हणतात, हो युवराज, असंच होतं, मला या घाटवाडीच्या मुलीला अद्दल घडवायची होती, कारण ही माझी सून होण्याच्या लायकीची नाही आहे. तेव्हा आता रागातच युवराज म्हणतो, गप्प बसायचं बापूसाहेब, नाहीतर या घरात तुमचं राहणं देखील मी मुश्किल करून टाकेल. असं म्हणून तो पिंकीला पण खूप बोलतो की तुम्हाला यांच्यासमोर पदर पसरायची काय गरज होती, माझ्या बायकोने कुणासमोरही पदर पसरलेला मला अजिबात आवडणार नाही आणि हे जीवन जगण्यापेक्षा आपलं मेलेलं बरं. पिंकीला खूप बोलतो. तर घराबाहेर आता बापूसाहेबांच्या नावाने सर्वजण आता घोषणाबाजी करत असतात. तेव्हा आता सुरेखा ही त्या गर्दीतून वाट काढत काढत सरकार वाड्याकडे आतमध्ये निघालेली असते. त्यावेळी आता सुरेखा पुढे पुढे चाललेली असताना कार्यकर्ते आपापसात कुजबुजू लागतात की नक्की ही बाई कोण आहे. पुढे आता सुरेखा गेल्यानंतर तिला सरकारवाडा हे नाव दिसतं. तेव्हा तिला आठवतं की माझ्या लेकराने हा सरकारवाडा विकत घेतला आहे. इकडे पिंकी आता म्हणते की तुमच्या जीवाचं काही झालं असतं तर मला ते आवडलं नसतं, म्हणून मी पदर पसरला. युवराज म्हणतो, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की हे राजकारणी लोक अजिबात आवडत नाही, त्यांचं कातडं हे गेंड्याचं कातडं आहे. अहो या राजकारणापायी घर घर राहत नाही आणि नाती नाती राहत नाही, सर्व कुटुंबाचा विस्कोट होतो विस्कोट. इकडे आता सुरेखा सरकारवाड्यात पहिलं पाऊल टाकते आणि दरवाजाजवळच उभी राहते. नंतर सर्वांचं लक्ष सुरेखाकडे जातं. तर जेजेला खूपच आनंद होतो. तो पुढे जातो, तिला मिठी मारत म्हणतो, आई तू आलीस, अगं तू बरी झालीस. तेव्हा ते दोघेही एकमेकांना अगदी घट्ट मिठी मारतात. त्यावरती बापूसाहेब आणि सुशीलाला जबर धक्का बसतो की ही सुरेखा इथे कशी काय आली. युवराज आणि पिंकीला देखील खूपच आनंद होतो, परंतु ते आपलं आनंद आता लपवतात. कारण नंतर आता सुरेखा ही बापूसाहेब आणि सुशीलासमोर येऊन उभी राहते. बापूसाहेब आता धक्क्यानेच विचारतात, सुरेखा तू इथे कशी आली? तेव्हा ती म्हणते, हो आले मी, असं म्हणून ती बापूसाहेबांच्या पाया पडते. तेव्हा बापूसाहेब आता सुरेखाकडे पाहू लागतात. मग नंतर आता ही नक्की आहे तरी कोण असं आता सर्वजण विचारू लागतात. छबी देखील विचारू लागते. तेव्हा ही तुमची सुरेखा मावशी आहे असं सुशीला म्हणते. त्यावेळी आता छबीला खूपच आनंद होतो. ती म्हणते, बापरे सुरेखा मावशी, तू किती वर्षांनी भेटतीये, असं म्हणून आता ती लगेच सुरेखाकडे जाते. जे जे कोण आहे असं आता छबी विचारू लागते. वेळी मी जे जे नाहीये, मी तर संग्राम गजराज धोंडे पाटील आहे, सुरेखा आणि गजराज धोंडे पाटलांचा मुलगा. बापूसाहेबांचं हे सत्य ऐकता सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये सुशीला सुरेखाला पुन्हा घराबाहेर काढत असते. तेव्हा सुरेखा पिंकीकडे जात म्हणते, अगं पिंकी, तू मला म्हणाली होतीस ना तुम्हाला तुमचा न्याय मिळवून देईल, आता तू मला माझा न्याय मिळवून दे. ही सुरेखा जर घरात आली तर मी स्वतःचा जीव देईन असं आता ती धमकीच देते. तेव्हा सर्वांना धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.